Welcome मित्र हो, गुड इव्हनिंग. कृषी वसंतमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरणामध्ये शेतकऱ्यांना जे काही यंत्र अवजारे यांच्यासाठी निवड झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी आपले डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्यांना पूर्वसंमती आलेली आहे. आता एक मुख्य प्रश्न आहे, यावर्षी फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची निवड झालेली आहे. राज्य कृषी यांत्रिकीकरण, कृषी यांत्रिकीकरण उपाभियान तसेच विविध MIDS सारख्या योजनेमधून शेतकऱ्याला यंत्र अवजारासाठी पूर्वसंमती आलेली आहे. म्हणजे शेतकरी बांधवाला आता एखादं यंत्र घ्यायचं असेल तर दुकानावर सुद्धा कधी कधी स्टॉक उपलब्ध नाही, म्हणून शेतकऱ्याला वेळेमध्ये बिल अपलोड करणं शक्य नाही. पूर्वसंमतीची मुदत जी असते ही असते फक्त 30 दिवस. आता मुदत तर 30 दिवस आहे, मग आपला अर्ज जो आहे हा रद्द होईल का? तर नाही. कृषी विभागानं आपल्याला काय केलेलं आहे, एक सुविधा दिलेली आहे की जर आपला 30 दिवसामध्ये खरेदी झाली नाही तरीसुद्धा आपला जो अर्ज आहे हा रद्द होणार नाही, पूर्वसंमती आपली रद्द होणार नाही. 30 दिवस जरी झाले, अनेक शेतकरी बांधव विचारणा करत आहेत की बिल अपलोड करायची मुदत ही ही तारीख आहे तर यंत्रणा हे काय करू? तेव्हा सर्वांसाठी एक सूचना आहे. तर हो, आपल्याला 30 दिवसाची जी मुदत आहे, आता कृषी विभागानं काय केलेलं आहे की एक पत्र काढलेलं आहे आणि या पत्रानुसार तुमची वेळेमध्ये म्हणजे 30 दिवसात जरी तुम्ही खरेदी नाही केली तरी सुद्धा तुम्हाला पूर्वसंमती रद्द होणार नाही, याची कोणीही काळजी करू नये.
महाविस्तार AI app लगेच डाउनलोड करा, शेतकऱ्यांचा खरा डिजिटल सोबती.
आता हा जो व्हिडिओ आम्ही करत आहे हा आता नोव्हेंबर म्हणजे आजची तारीख आहे 12 नोव्हेंबर. आता सध्या परिस्थितीमध्ये पत्र आलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही काही दिवसानंतर पाहिला तर परत एखादं पत्र येऊ शकेल. हे जे आपल्याला सध्या संधी दिलेली आहे यामध्ये काही बदल होऊ शकेल, परंतु सध्या तुर्तास आपल्या सध्या एक दिलासादायक निर्णय आहे कृषी विभागाचा आणि त्यामुळं शेतकरी बांधवांनी 30 दिवस जरी झाले आपल्या पूर्वसंमतीला तरीसुद्धा पूर्वसंमती ही शाबूत राहणार आहे. आपण खरेदी करून आपलं जो बिल आहे देयक अपलोड करू शकता. तर यासारख्या अपडेट माहिती कृषी वसंतच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात. नक्कीच कृषी वसंत फॉलो करा आणि कृषी विभागाचे महाविस्तार AI हे ॲप तुम्ही नक्की डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यामुळे काय फायदा आहे, शेतीविषयक सर्व तांत्रिक माहिती, योजना, विविध योजनेचे फॉर्म भरण्यासाठी आपल्याला महाविस्तार या ॲपवरच एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील महाडीबीटी संदर्भात तुम्ही नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. 100% तुमच्या प्रश्नाला उत्तर दिली जातील. Thank you.